Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
विधानसभा निवडणूक आटोपली असून आता नगरपालिकांच्या निवडणुकीकडे लक्ष लागले आहे. परंडा शहरात काही इच्छुकांकडून तयारी सुरू असून मतदारांच्या भेटी घेणे सुरू केल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीत जय पराजयानंतर आता परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी महायुतीमधील इच्छुकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. त्यांच्याकडून आता मोर्चे बांधणी सुरुवात झाली आहे. तर महाविकास आघाडीकडून इच्छुकांना नगर परिषद निवडणुकीत मेहनत घेत मोठी कसरत करावी लागणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुका दहावी आणि बारावीच्या परीक्षा संपण्यापूर्वी किंवा संपल्यानंतर केव्हाही अवघ्या चार महिन्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांच्या इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. गेल्या तीन वर्षांपासून नगरसेवकांचा कालावधी संपलेला आहे. गेल्या तीन वर्षांपासून नगर परिषदेवर प्रशासकीय राजवट सुरू असल्यामुळे शहरातील विकास कामे ठप्प झालेली दिसून येत आहे. कुणावरही अंकुश राहिला नसल्याने नगर परिषदेत नागरिकांची कामे खोळंबली आहेत. प्रचंड प्रमाणात टॅक्स लागलेला आहे. प्रशासकीय राजवटीत अधिकारी केवळ वेळ काढण्याच्या भूमिकेत आहेत. त्यामुळे शहरातील विकास कामे रखडून पडली आहेत. त्याचा नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघात परंडा या नगर परिषदेवर माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे वर्चस्व होते. महाविकास आघाडीतून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांना सत्ता स्थापन करण्यासाठी जोर लावला लागणार आहे. त्यामुळे परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीत पुन्हा टक्कर पाहावयास मिळणार आहे. सध्या केंद्र आणि राज्यात महायुती सत्तेत असल्याने महायुतीकडे इच्छुकांचा कल वाढलाय. तसंच परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी होऊन लढतात का की स्वबळावर लढतात ही बाब अद्याप गुलदस्त्यात आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.